राजीवजी मोरे फाउंडेशन, आपण या ठिकाणी भूषणजी सर, त्याचबरोबर वैभवजी सर हे सुद्धा आजच्या कार्यक्रमास उपस्थित राहिले. त्याचबरोबर आपण व आपल्या समितीने वेळ, अमूल्य असा वेळ काढून शाळेसाठी पुस्तकरूपी भेट दिली, त्याबद्दल मी माननीय रावजी मोरे फाउंडेशन यांचे मनापासून आभार मानते. त्याचबरोबर आपल्या संपूर्ण टीमचेही आभार मानते. अश्विनी मॅडमांनी आपल्याला सांगितलं, ज्यावेळेस त्यांनी आपल्याला त्यांचं मनोगत व्यक्त केलं त्यावेळेस त्या म्हटल्या की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे दोन शब्द सांगितले, सुविचार सांगितला की वाचाल तर वाचाल. आणि अश्विनी मॅडम, आम्ही आमच्या विद्यालयातर्फे तुम्हाला आश्वासन देतो की आमच्या मुली सर्व पुस्तकं डोळ्याखालून नाही घालणार, तर त्या वाचतील आणि त्यातूनच बोध घेतील. तुमचेही मी मनापासून आभार मानते. त्याचबरोबर वैभवजी सर यांनी सुद्धा जे काही आपल्याला अनमोल मार्गदर्शन केले, त्यांनी सांगितलं, त्यांनी आपल्याला एक आश्वासन मागितलं की मी पुस्तकं दिलेत तर तुम्ही ते वाचायचे, त्यातून बोध पण घ्यायचा आहे. पण त्याचबरोबर या विद्यालयातील चिमुकल्या मुली विद्यार्थिनी ह्या पुढील आयुष्यामध्ये मला अशा जागेवरती पाहिजे, अशा पोस्टवरती पाहिजे की त्यांनी मला त्या ठिकाणावरून कॉल करायला हवा की आम्ही या ठिकाणी यशस्वी झालेलो आहोत, चांगल्या ठिकाणी जॉबला लागलेलो आहोत. तर विद्यालयाच्या वतीने मी तुम्हाला एवढी ग्वाही देऊ इच्छिते की नक्कीच सर, आमच्या विद्यार्थिनी मोठ्या मोठ्या पोस्टला जातील आणि निश्चितच तुम्हाला कॉल करतील. त्याचबरोबर त्यांच्याही मनापासून आभार करते. त्याचबरोबर आपली चिमुकली सई, तिने सुद्धा कचरा व्यवस्थापन याविषयी सुका कचरा व ओला कचरा याचे मार्गदर्शन मिळाले. निश्चितच आम्हाला, आमच्या विद्यार्थिनींना भावी आयुष्यासाठी ते उपयोगाचे आहे. फक्त शाळेपुरते नाहीच तर आमच्या घरात सुद्धा त्याचा आम्हाला उपयोग होणार आहे. तर मी चिमुकल्या सईचे सुद्धा मनापासून आभार मानते. त्याचबरोबर संपूर्ण टीमचे आभार मानते आणि आजचा कार्यक्रम इथे संपला असं जाहीर करते. त्याचबरोबर शेवटची दोन ओळी सांगू इच्छिते. अखंड राहतील शिरावर आपल्या उपकाराचे भार, अखंड राहतील शिरावर आपल्या उपकाराचे भार, शब्दातून व्यक्त करते तुमचे मनपूर्वक आभार. जे येथे पाहिले ते मनात राहील, जे येथे पाहिले ते मनात राहील, पुन्हा आपल्या भेटीची मन सदैव वाट पाहील, मन सदैव वाट पाहील. धन्यवाद सर, धन्यवाद मॅडम.